Yavatmal च्या लोहार परिसरात भाजपा महिला आघाडी जिल्हाध्यक्ष शैला मिर्झापूर यांनी प्रभाग क्रमांक 24 मधून नगरसेवक पदासाठी सोमवारी आपला निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपकडून सुरुवातीपासूनच दावेदारी पक्की मानली जात होती.
भाजपच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष शैला मिर्झापूर यांनी प्रभाग क्रमांक 24 मधून नगरसेवक पदासाठी आज निवडणूक निर्णय अधिकारी गोपाळ देशपांडे यांच्या कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपकडून त्यांच्या दावेदारीची चर्चा सुरुवातीपासूनच असून पक्षाकडूनही त्यांची उमेदवारी पक्की मानली जात होती.
निवडणुकीच्या रिंगणात रस्ते, पाणी, लाईट्स, त्या व्यतिरिक्त घरकुल, त्याचप्रमाणे त्या प्रत्येक महिलेच्या हाताला, युवकाच्या हाताला काम देणे खूप गरजेचं आहे आणि प्रत्येक प्रभागाप्रभागातून युवकावर आणि महिलांवर जर काम केलं तर त्या महिलेच्या हाताला काम आणि युवकाच्या हाताला सुद्धा काम मिळेल. त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या जीवनावश्यक गरजा आहेत त्यासुद्धा आपल्याला पूर्ण करता येईल.